तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आजचा राजूरचा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. हे पावसाच्या वातावरणामुळे बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार खूप कमी प्रमाणात भरलेला आहे. हे बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर कधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो, नवनवीन बाजार भाव जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. झाडाचे बैलजोडी बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही नागोरी बैलजोड बघू शकता, मोठ्या मापाची नागोरी बैलजोड मित्रांनो. भैया, कहाँ के बैलजोड़ है?
केरला किलो.
दोनों दांत को कैसे हो?
हाँ, करता थे.
कर दाते, काम को चालू सब?
हाँ, सब काम चालू.
पूरी काम की गारंटी उनकी? कितनी कीमत है उनकी?
हाँ, 1.30 बोल.
कीमत क्या है उनकी? लेन देने का आधा?
हाँ, हो जाएगा ना, 1.25 में देगा.
मोबाईल नंबर बोलो तुम्हारा.
9665.
9665.
88.
88.
16 74.
16.
74.
जबरदस्त क्वालिटीची बैलजोड मित्रांनो ही. जर मित्रांनो तुम्हाला ही बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. जबरदस्त आणि एक नंबर क्वालिटी अशी बैलजोड आहे. संपूर्ण कामाला सुद्धा चालू आहे.
तर मित्रांनो तुम्ही हाळीची मोठ्या मापाची बैल सुद्धा बघू शकता मित्रांनो. एक सुद्धा मोठ्या मापाची बैल जोड आहे. कुठले जोड आहे काका? जोड कुठली आहे?
वांगीची वांगी वांगी भरडी.
हो का? दाते कशी दोन्ही?
तास आहे ना.
दोन्ही सहा आहे. कामाला सगळ्या पूर्ण कामाला, पूर्ण कामाची गॅरंटी त्यांची.
पूर्ण कामाला, पुऱ्या कामाची गॅरंटी.
किती किंमत त्यांची?
1.51.
1.51.
हा,
द्या घ्यायची कुठपर्यंत का?
तुम्ही सांगितल्यावर होईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8459 6342 71.
8459 6342 71. ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. शेतकऱ्याची बैलजोड मित्रांनो. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी सुद्धा आहे. पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. बैलजोड आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. कुठली जोड आहे काका? जोड कुठली आहे?
बोधेगाव बोधेगाव.
बोधेगाव. दाती कशी दोन्ही?
6 दात 4 दात.
6 दात 4 दात. कामाला वगैरे सगळ्या कामाची गॅरंटी द्यायची.
सगळ्या कामाची गॅरंटी आणून पाहिजे.
गरीब आहेत ना पहिलं?
गरीब आहे पोरं सोडते ते.
शेतकरी ना तुम्ही?
हा.
काय किंमत सांगता द्यायची?
21.
21. द्या घ्यायचे कुठपर्यंत का?
द्या घ्यायची मग आता तुम्ही बोला.
तरी पण कुठपर्यंत सोडायचं तुम्हाला?
कुठले ते
जाल.
जालना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
76 66 39 13 60.
76 66 39 13 60. बैलजोड बघू शकता मित्रांनो, हळीची बैलजोड आहे. जबरदस्त क्वालिटीचे बैलजोड मित्रांनो हे सुद्धा. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण कामाची वगैरे गॅरंटी पण आहे.
80. सुरंगी.
कुठली म्हणले बाबा जोड? कुठली जोड आहे?
सुरंगी.
दाती कसे ते?
हं? ते 4 6 आहे.
4-6. किती सांगितले द्यायचे?
80,000.
हा, 80.
80.
मोबाईल नंबर आहे का बाबा?
हं?
मोबाईल नंबर आहे का म्हणलं तुमच्याकडं?
ते माणूस गेला तिकडे.
सगळ्या कामाला चालू आहे बाबा, पूर्ण कामाला.
ते यावर्षी चालू करेल हो, वखराला आणि गाडीला हाणील.
हा, वखराला आणि गाडीला हाणायला.
हा.
बैल जोड बघू शकता मित्रांनो, मस्त छोट्या मापाची एक नंबर क्वालिटी अशी बैल जोड आहे.